हिंगोली जिल्ह्याचे भूषण शिवाचार्य रत्न ष.ब्र. एकशे आठ गुरु सांब शिवाचार्य महाराज यांच्या अंतिम दर्शन व समाधी सोहळ्यासाठी उसळला जनसमुदाय. शिवाचार्य रत्न ष.ब्र. एकशे आठ गुरु सांब शिवाचार्य महाराज वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी वार्धक्याने आज दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला लिंगैक्य झाले. त्यांची शोभायात्रा अंतिम दर्शन व समाधी सोहळ्यासाठी राज्यासह परराज्यातून शिष्यगण व भावी भक्तांचा उसळला जनसमुदाय. अंतिम दर्शन व समाधी सोहळ्यासाठी अनेक गुरुवर्य यावेळी उपस्थित होते. गुरुराज माऊलीच्या जयघोषामध्ये शिष्यगण व भावी भक्तांनी आपल्या गुरुला गुरुराज माऊली गुरुराज माऊलीच्या घोषामध्ये दिला शेवटचा निरोप. ष.ब्र. एकशे आठ गुरु सांब शिवाचार्य महाराज यांचे संपूर्ण जीवन हे समर्पण, साधना, सेवा आणि सत्कर्माचे प्रतीक होते. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही भरून न निघणारी आहे, पण त्यांचे विचार, शिकवण आणि प्रेरणा सदैव आपल्यासोबत राहील.
नागेश महाराज, पुर्णेकर महाराजाकडे बेल द्या अगोदर.
आलो द्या, आलो, थांबा सगळ्या शिवाचार्य.
पुर्णेकर महाराजाकडे बेल द्या.
बाबाला बाहेर नेलं का?
हॅलो, हे बोला, बेलाचं बॉक्स घे, हे बॉक्स घ्या मध्ये.
बॉक्स नाही, थांबा, दोन दोन टाकू द्या, नंतर हे करू.
शिवाचार्य.
यायला रचवायला वास. ए टाकू नका रे.
अहो, टाकू नका, लावायला वरून टाकू नका.
थांबा, थोडा वेळ थांबा म्हणा.
हे मिठाचं कोणा घ्या ना, मिठाच्या. अहो ते इकडे घ्या, आरती इकडे घ्या, आरती आरती इकडे घ्या. हा बरोबर.
पूजे ताट इथं, ए पूजे ताट आहे तिथं खाली. कोण आहे? हा द्या ना इकडे द्या.
भस्म द्या फक्त.
नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय.
ओम चरणं पवित्रं येन भूतस्य रजस्कृतानि येन पवित्रेण सिद्धैर्मुक्ताः अतिपात्मान् परातिं तरेव पृथक् सत्यं
बापूला वस्त्र. वस्त्र वस्त्र.
ए ओंकार यो देवानां
परब्रह्म कृष्णमिघ यो देवानां
हिरण्यगर्भं जायमानगुं सनो देव शुभया स्मृत्या संयनप्तो यस्मात् परं न परमस्ति किञ्चित् यस्मान्नान्यो न जायोऽस्ति कश्चित्।
यस्मात् परं नापरमस्ति किञ्चित् यस्मान्नान्यो जायोऽस्ति कश्चित् वृषेव स्तब्धो दिवि तिष्ठते कस्तेनेदं पूर्णे पुरुषेण सर्वं न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैक्यां प्रदत्तमानसोः परेण नाकं गुहायां बिभ्राजते यन्ति योगिन्ते.
वृक्ष इव स्तब्धो दिवि तिष्ठते कस्तेनेदं पूर्णे पुरुषेण सर्वं न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानुषुः परेण नाकं निहितं गुहायां बिभ्राजति विशन्ते वेदांत विज्ञान सुनिष्ठ.
वेदांत विज्ञान सुनिश्चितार्थ संन्यासी योगस्य यो शुद्ध तत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुञ्चन्ति सर्वे सर्वं विपाप्मन् परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं परमस्य सरस्तं तत्रापि तरङ्गुचेन लोकस्तस्मिन्.
नाही काय?